निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे, एक वेगळी चुरस या निवडणुकीत पाहायला मिळते, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, काय तुम्ही सांगणार आहे?
माळेगाव सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांच्या प्रपंचाचा एक अंग आहे आणि तो कारखाना सुस्थितीत राहावा म्हणून सहकार कायद्याप्रमाणे प्रत्येक 5 वर्षानं सभासदामधून संचालक मंडळाची निवड केली जाते आणि त्या निवडीसाठीच हे मतदान आहे. ते मतदान करण्यासाठी सगळे लोक मतदान केंद्रावरती जात आहेत. त्याच पद्धतीनं आम्ही मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी केंद्रावर आलेलो आहोत.
टीका पण केली जाते तुमच्यावरती की 85 वर्षाच्या माणसाला चेअरमन करणार का, मी चेअरमन, त्यांनी स्वतःच डिक्लेअर केलं की अजितदादा चेअरमन होणार.
तेव्हा काय चेअरमन कुणाला करायचं हे सभासद संचालक मंडळ निवडतात आणि त्या संचालक मंडळामधून चेअरमनची निवड केली जाते, असं कायद्याची तरतूद आहे.
पण काही कार्यकर्त्यांनी आत्ताच गाड्यावरती बॅनर लावले चेअरमनच वगैरे, कसं बघता तुम्ही आतापर्यंतचा इतिहास निवडणुकीचा सगळा कारखान्याचा माहिती आहे तुम्हाला, मग आधीच उमेदवार जाहीर घोषित करून काय सिद्ध करायचं होतं?
त्यांना विचारलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे निवडणुकीत एक वेगळी पद्धत आली या कारखान्याच्या?
असंच दिसतंय सगळ्यांना.
अण्णा, PDC बँकेचं प्रकरण ज्यावेळेस घडलं, म्हणजे उघडे होते रात्री, याच्यावर अजितदादा असं म्हणतायत की त्यांच्या देखील शरद पतसंस्था असेल किंवा दूध संघ असतील ते देखील उघडे होते.
हां,
तेव्हा का आमच्याकडे दूध संघ वगैरे काही नाही. एक छोटीशी पतसंस्था हे मान्य आहे आम्हाला, परंतु ते आज जिल्हा परिषदेच्या अंगणवाडीच्या सेविका, त्यांच्या आशा वर्कर, सगळ्या हायस्कूलचे शिक्षक, लक्षात जिल्हा परिषद शिक्षक, बँकेचे शिक्षक हे कुठल्या क्षेत्रात बसते वापरतात, त्याला घरोघरी पाठवतात, मतदान मागायला सांगतात, कोणा देतात, हे कुठल्या क्षेत्रात येतं का करता? आम्ही नुसतं बसलो तर चालत नाही. ती जी बँक आहे ती बँक रात्रीच्या 5:30 नंतर उघडी ठेवता येत नाही. ती बँक उघडी ठेवली, तिथे ह्यांचे प्रतिनिधी होते, आले होते. आम्ही जायच्या पूर्वी ते अगोदर गेले, नाही तर ते सगळं जागेवर सापडलं असतं.
पण हे निवडणुकीत दबाव तंत्र वापरलं जाते वाटतं का तुम्हाला?
दबाव तंत्र आम्हाला काय वाटत नाही, हे त्यांचं नेहमीची स्टाईल आहे, त्याला आम्ही घाबरत नाही.
हां,
दादा, खरं तर अण्णा, पैसे वाटपाचा आरोप तुमच्यावर देखील करताना पाहायला मिळतात. काय नक्की तथ्य आहे आणि काय सध्याचं?
असं हे जे आहे ना, हे मतदाराला तुम्ही विचारा. आम्ही शेतकरी माणसं आहे, आमच्याकडे कुठले उद्योगपती नाही, उद्योगधंदा नाही, शेती करणारी माणसं आम्ही आहोत.
नाही.
आमचा काही कुठला 2 नंबरचा धंदा नाही, त्यामुळे आम्ही पैसे कुठले वाटणार? आम्ही लोकांच्या पुढे जाणार, मतं मागणार. गेले 40-45 वर्ष ह्या कारखान्यात मी संचालक म्हणून, व्हाईस चेअर म्हणून, चेअरमन म्हणून काम केलेलं आहे, अत्यंत प्रामाणिकपणानं काम केलेलं आहे आणि त्या मी केलेल्या कामाची पावती आज सभासद निश्चितपणा द्याल अशी मला खात्री आहे.
पण त्यांना चेअरमन होण्याची का वेळ येते?
ते अवघड आहे, त्यांचं मला कसं विचारलं.
पण अण्णा तुम्ही
नाही, पण मग कारखान्यात कुठं कमी कमी पडलं आतापर्यंत काय सगळ्या गोष्टी, म्हणून की त्यांना सगळा कारखाना ताब्यात घ्यायचा आहे.
आमचा कारखाना त्यांना मोडायचा आहे. मागच्या वेळेला त्यांनी सोमेश्वर कारखान्याची 13 गावं, 11 गावं, ती गावं 60 वर्षापासून त्या कारखान्याचे सभासद आहेत. त्यांची इकडे माळेगावला यायची इच्छा नाही. असं असताना ह्यांनी दबावतंत्र वापरून ते त्या त्या कारखान्याचे हे गावं जोडण्यासाठी जनरल मिटिंगच्या एजेंट्यावरती विषय ठेवला. जनरल मिटिंगनं ते नाकारलं किंवा हे करू नका म्हणलं, तरी त्यांनी खोटं प्रोसिडिंग लिहिलं. प्रोसिडिंग म्हणजे जनरल मिटिंग म्हणजे त्या संस्थेचं सुप्रीम कोर्ट आहे आणि त्या सुप्रीम कोर्टानं सांगितलं की तुम्ही लक्षात आलं का हे गावं जोडू नका, तरी त्यांनी खोटं प्रोसिडिंग लिहिलं आणि गावं जोडण्याचा प्रस्ताव वर सरकार पाठवला. काही लोक कोर्टात पाठवले. त्यावेळेला आम्ही सरकारचे प्रतिनिधी या जनरल मिटिंगला बोलवले होते, त्यांचा अहवाल आम्ही कोर्टामध्ये हजर केला, सगळे त्यांचं फेटाळून लावलं. आणि नंतर ज्या वेळेला प्रोसिडिंग मंजुरीला आलं त्यावेळेला आम्ही सगळ्यांनी उठाव केला आणि त्यांना ते सगळं माघारी घ्यावं लागलं, रद्द करावं लागलं. त्यांनी लेखी दिलं, इथून पुढं आम्ही या 11 गावं जोडण्याबद्दल आम्ही पुन्हा कदापि ठराव मांडणार नाही, काही करणार नाही. अशा पद्धतीचं त्यावेळचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, MD या तिघांनी जनरल मिटिंगला लेखी दिलं. हे जे सगळं कृत्य आहे हे महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखान्यामध्ये कुठेही घडलं नाही इतकं लाजिरवाणी गोष्ट आहे.
अण्णा, दर काय काढलाय?
पण मोडीत का काढायचा आहे? मोडीत का काढायचा आहे कारखाना?
मोडीत काढायला म्हणजे आम्ही दोन तीन कारण आहेत. आम्ही भाव चांगला देतो, त्यांच्या खाजगी करायला द्यावं लागेल. आणि त्यांची नेहमीची एक स्टाईल आहे की इथल्या भागातला शेतकरी किंवा असणारा माणूस हा पैशानं किंवा आर्थिकदृष्ट्या मजबूत झाला नाही पाहिजे. हे दाखवत नाहीत, बोलत नाहीत. तुम्ही सांगा, एक दुधाचा ऊसाचा नाही, छत्रपती काय अवस्था केली, दूध सांगायची काय अवस्था आहे आपल्या. आम्हाला सांगितलं सूतगिरणीसाठी पैसे द्या, आम्ही त्यांना शेअर भांडवल दिलं, चालली का सूतगिरणी? काही नाही. त्यांनी आयुष्यात कुठलीही नवीन संस्था काढली नाही, चालू नाही. ज्या संस्था ज्या आहेत त्या मोडकळीला कशा येतील असा प्रयत्न केलेला आहे.
म्हणजे शेतकऱ्यांना उद्ध्वस्त कोण करतंय मग?
अण्णा, पैशाचा.
तुम्ही सांगा, शेतकऱ्यांना जर त्यांच्या मालाचा दाम नाही मिळाला, उद्ध्वस्त ऑटोमॅटिक होतात का नाही? छत्रपती कारखाना मिळाला का? नाही मिळाला. त्यांचा जो घरचा कारखाना आहे, नाही देऊ शकले. आज 12-14 वर्ष झाले ते मंडळी टनाला 300, 400, 500 रुपये भाव कमी घेतात. तिथं कुठे गेला सहकार त्यांचा?
अण्णा, वयाचा उल्लेख केला जात होता.
वयाचा उल्लेख केला जात होता तुमच्या की 85 वर्ष चा माणसाला तुम्ही चेअरमन करणार की मला करणार.
बघा, हा विनोदाचा भाग आहे. हा विनोद असा, की त्यांनी माझ्याकडे माणसं पाठवली, मी फॉर्म भरणार म्हटलं आपण एकत्र करू, तुम्ही चेअरमन राहा, 5 वर्षे चेअरमन राहा, तुम्ही संचालक मंडळातले 12-14 संचालक तुमच्या विचाराचे घ्या, 5-4 संचालक आम्ही यादी देतो आमची, त्यातनं तुम्ही निवडा, पण तुम्ही चेअरमन राहा, पण आम्हाला बरोबर घ्या. आम्ही सांगितलं आम्हाला तुमच्याबरोबर यायचं नाही, कारण जे छत्रपती झालं ते आमचं करायचं नाही. त्यानंतर आमचे जे कारखान्याच्या मागं ती का त्या 11 गावं जोडण्याचा प्रयत्न केला, ते जर आम्ही तिथे गेलो त्यांनी जोडा म्हणून सांगितलं आम्हाला ऐकावं लागेल, ते आमचं कारखाना मोडू द्यायचा नाही, म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर गेलो नाही.
अण्णा, विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप होतं असा आरोप होतोय आणि काय रेट काढलाय, काय कल्पना आहे?
हे बघा, रेट पैसेच माझ्याकडे आले नाही तर काय रेट सांगू?
नाही, पण किती वाटलेत, काही चर्चा झाली असेल ना?
माहिती घेतली असेल ना तुम्ही?
हा हो, ते सगळा कोटीतला खेळ आहे, ते मोजायला आम्हाला यायचं नाही, आकडे सुद्धा लिहायचे.
एकाचा सांगा, आम्ही काढतो.
अण्णा, किती किती विश्वास वाटतो?
हे बघा, त्यांनी आम्हाला जी कळलेली माहिती अशी आहे, 10,000 रुपये प्रत्येक मतदाराला द्यायचे आणि 11,000 लोकांना पैसे वाटायचे. एक लक्षात आलं का? असं त्यांचं आहे. आता आम्हाला कोट कशाला म्हणते ते माहीत नाही.
अण्णा, किती विश्वास वाटतोय की तुमचा पॅनल निवडून येईल?
चालतं.
100% खात्री, कारण लोकात राहणारी माणसं आम्ही, लोकांच्यासाठी 40 वर्षे कष्ट केलेले आहेत, अत्यंत प्रामाणिकपणा केले, लोकांचा विश्वास आहे आणि म्हणून त्या विश्वासाच्या जोरावर म्हणतो पैशापेक्षा प्रेम आणि विश्वास मोठा आहे आणि ते आम्ही संपादन केले, म्हणून आम्हाला खात्री आम्ही निवडून येऊ.
धन्यवाद.